नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की भाऊबीज असते, त्यामुळे आता इकडे सायलीसाठी अस्मिता बोलू लागते आणि ती म्हणू लागते, मला नाही वाटत कारण तुझा हा भाऊ यावर्षी तुझ्याकडनं ओवाळून घेईल. तेव्हा मात्र आता लगेचच अश्विन बोलतो, अस्मिता ताई तू मला टोमणा मारते आहे का? तेव्हा मात्र अस्मिता म्हणते, तुला मी टोमणा कशाला मारेल, तुला डायरेक्टली बोलते मी. आणि तेव्हा मात्र आता लगेचच पूर्ण आजी बोलते की ठीक आहे अस्मिता, आज भाऊ बहिणीचा सण आहे तर आजच्या दिवशी कडवटपणा नको. तेव्हा मात्र पुढे लगेचच प्रताप बोलू लागतो, अगं तुला भाऊ नाही म्हणून काय झाला, तुझी बहीण आहे नाही अस्मितासारखी. तेव्हा अस्मिता खुश होऊन म्हणते, हो मग मी आहे ना. आणि इतक्यातच आता आम्ही पण असं म्हणून लगेचच पुढे प्रियाच्या खऱ्या बहिणी येतात आणि ए बबले असं म्हणून जोरात आवाज देतात. इकडे आता त्यांचा अवतार बघून सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्याने बघतात आणि आता पुढे मात्र मैनावती आणि सदाशिवकडे सुद्धा बघू लागतात की कोण आहे हे. आणि त्यानंतर मात्र आता मैनावती सदाशिव जरा घाबरतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मैनावती आणि सदाशिव सांगू लागतात की या माझ्या तिन्ही मुली आहेत. तर तेव्हा त्या म्हणतात बबली कुठे आहे? आणि आता बबली म्हणून बरोबर खऱ्या बबलीलाच म्हणजे प्रियाला त्या पकडतात आणि आमची बबली असं म्हणत तिला त्रास देऊ लागतात. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो सांभाळून, आणि इतक्यातच आता तिला फारच राग येत असतो. तर दुसरीकडे मात्र अर्जुन डी एन ए टेस्टसाठी सॅम्पल आता देतो आणि ह्या दोघींचे सॅम्पल टेस्ट करून झाल्यावर कळेलच लवकर की नक्कीच हे तिचे आई वडील नाही म्हणून. Malikanchia अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.